TV BULANDSENA NEWS NETWORK, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्राचे माजीग्रहमंत्री आमदार अनिलदेशमुख व जालना लोकसभेचे नेते बुलंद सेनेचे पक्षप्रमुख महाविकास आघाडी नेते संतोष कोल्हे यांची काल रात्री 9 वाजेदरम्यान चर्चा झाली. दोन्ही नेत्यांमध्ये मराठवाड्याचा पाणी प्रश्न असेल, मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, विदर्भाचे अपूर्ण प्रकल्प असेल, या मुद्द्यावर चर्चा झाली. तर अनिलदेशमुख यांना संतोष कोल्हे म्हणाले की साहेब, आपण 1995 पहिल्यांदा मंत्री झाले होते, त्यावेळेस आपल्याला शिवसेना प्रमुख दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हयात असताना मंत्री केले होते, याची आठवण करून दिली. तर अनिलदेशमुख म्हणाले, आपण फार जुनी गोष्ट मला तुम्ही सांगितली, तुमचा अभ्यास आणि तुमचा दांडगा संपर्क आहे, त्याच्यामुळे तुमच्या पक्षाला यश तर मिळेलच, पण तुम्ही जी मागणी केलेली 12 जागा पाहिजे त्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ आणि त्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला दिवाळीची माझ्याकडून शुभेच्छा. मी म्हणलो शुभेच्छा तुम्हाला. बदनापूरचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी घेतली जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांची जालन्यात भेट.